हॅलो फ्रेंड्स, Sarika Designsमध्ये मी सारिका आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा, मी co-ord सेटचं जे आपण कालच्या व्हिडिओमध्ये कटिंग जे केलं होतं या आधीच्या व्हिडिओमध्ये, तेच कटिंग आज आपण स्टिचिंग करून घेणार आहोत. तर एकदम सोप्या पद्धतीनं मी स्टिचिंग तुम्हाला दाखवणार आहे. तर पहिल्यांदा इथं मी टॉपचं स्टिचिंग घेतलेलं आहे करायला आणि ह्या आहेत बाही, आपण जे कटिंग केलं होतं तेच आहे. तर आता पहिल्यांदा मी बाहीची जी खालची टीप असते आपली दंडघेराची, तर ती करून घेणार आहोत. थोडीशी लॉंग स्लीव आहे आपली, 3/4 स्लीव आहे. तर एकच टिप मी इथं घालून घेते, म्हणजे आपली बाही रेडी होऊन जाईल टॉपला लावण्यासाठी. तर एकदम 15 ते 20 मिनिटात तुमचा हा टॉप शिवून होतो, जास्त वेळ लागत नाही. जर तुम्हाला कट वगैरे करायला थोडंसं दमवत असेल तर थोडासा वेळ लागू शकतो, पण जर तुमच्या प्रॅक्टिसमध्ये असेल म्हणजे टॉपला कट वगैरे मारणं, तर अगदी 15 ते 20 मिनिटात हा तुमचा टॉप शिवून तयार होईल. तर एवढा सिंपल असा टॉप मी ठेवलेला आहे. co-ord सेट म्हणजे आपले नेहमीचे जे घालायचे ड्रेस असतात, तर घरी घालायचे ड्रेस, तर त्यांना आपण co-ord सेट म्हणतो. तर तोच मी इथं एक वेगळ्या प्रकारचा, म्हणजे आपण इथं कॉलर वगैरे करत नाही आहे, सिंपल बोटनेक मी घेतलेला आहे पुढं आणि मागं पण, आणि तसाच ड्रेस मी इथं शिवायला घेतलेला आहे. तर आता बघा, मी दोन्ही बाही करून झाल्या टिपा मारून आणि एकावरती एक उलटसुलट ठेवून इथं मी समोरच्या मुंड्याचा आकार देऊन घेते. तर जेव्हा आपली बाही तयार होते खालची टीप वगैरे मारून, तर तेव्हाच आपण मुंड्याचा आकार द्यायचा आहे, म्हणजे आपल्या बाह्या या एकाच साईडच्या होणार नाहीत चुकून. तर इथं माझ्या बाही रेडी झाल्या, आता ह्या मी बाजूला ठेवून टाकते आणि आता आपण डायरेक्ट टॉप स्टिचिंगला घेऊयात. तर टॉप कट करतानाच मी बघा गळ्याला थोडं एक्स्ट्रा कापड आपण जे आतून लावणार आहोत तर ते घेतलं होतं गळा तयार करण्यासाठी, तर तेच इथं मी मापाने व्यवस्थित कट करून घेते बघा. म्हणजे रुंदी आपल्याला किती लागणार आहे, जास्त शोल्डरपर्यंत आपल्याला हे आतली जी पट्टी आहे तर ती घालवायची नाही आहे आतलं पॅच. आणि हा बिनास्तरचा ब्लाऊज आहे, बिनास्तरचा ड्रेस आहे, तर त्यामुळे आपल्याला आतल्या बाजूला गळा उलटा करून आतल्या बाजूला कापड घालावं लागणार आहे. तर त्यासाठी मी गळ्याचा आकाराचा गोल आकाराचा इथं कपडा कट करून घेते. आता ह्यापेक्षा आणखी एक थोडा मोठा घ्यायचा आहे, कारण बॅकला आपलं हुक येणार आहे, तर हुकामुळे त्याची उंची थोडीशी आपल्याला 1-2 इंच एक्स्ट्रा घ्यायची आहे. तर ती पण मी इथं कट करून घेते बघा. म्हणजे सोबतच आपले दोन्ही पार्ट, म्हणजे समोरचा आणि मागचा पार्ट, ते दोन्हींचे आपले पॅच रेडी होतील. बघा इथं मी आता कट करून घेतला, छान असा गोलाकार देऊन घेतला, म्हणजे आपण त्याला नंतर टिप मारून घेऊ शकतो. तर आता बघा इथं मी कपडा सुलटा ठेवला आणि त्यावर पॅच उलटा ठेवून टाकला आणि हाच कपडा आता उलट करून घ्यायचा आहे आणि पॅच खालच्या बाजूला ठेवायचा आहे बघा. आणि गळ्याला फक्त आहे तशी टीप मारून घ्यायची आहे, आपण नेहमी घेतो तशी समान अंतरावरती, म्हणजे 0.75 इंच अंतर ठेवून व्यवस्थित टीप मारून घ्यायची गळ्याच्या आकाराप्रमाणे.
खूपच कमी वेळात हा टॉप शिवून होतो. आणि पॅन्टचं जर तुम्ही स्टिचिंग बघाल नंतर, यानंतर मी पॅन्टचं पण स्टिचिंग घेणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ते स्टिचिंग बघताना तर तुम्हाला वाटेल अगदी 15च मिनिटात, फक्त 15 मिनिटात मी पॅन्ट शिवून काढलेली आहे. अगदी कोणतेही जोड वगैरे न देता डायरेक्ट टिपा मारत गेले की आपली पॅन्ट रेडी होते. म्हणजे आपला जो प्लाझो टाईप पॅन्ट असते तर ती रेडी होते. तर तो पण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप अजिबात करू नका. तर इथं माझं जो गळा स्टिच झाल्यानंतर मी छोटे छोटे कट देऊन घेतले आणि आतल्या बाजूला बघा अशा पद्धतीनं जिथं आपली हात शिलाई होणार आहे ह्या पॅचला, तर त्याला मी थोडीशी बारीकशी टिप मारून घेते, म्हणजे सगळं आपले धागे दुरे जे आहेत तर ते आतल्या बाजूला निघून जातील. तर गोलाकार असल्यामुळं थोडीशी चून पडू शकते, पण टिप मारून घ्यायची आहे बघा. आणि आता कपडा उलटा करून त्यावरून आपल्याला दापटीप घ्यायची, म्हणजे आपला समोरचा गळा हा रेडी होऊन जाईल. हाताने आपल्याला व्यवस्थित करायचं आहे कापड, म्हणजे जे आतलं अस्तर आहे ती बाहेर येऊ नये आणि बाहेरचा आपला जो कपडा आहे तर तो आत दुमडला जाऊ नये, याची काळजी घेत घेत आपल्याला टिप मारायची. दापटीप सुंदर अशी नाजूकशी टिप मारायची, जेणेकरून गळ्याचा आकार छान होईल. तर गळ्याचा आकार तुम्ही पाहू शकता किती सुंदर असा आलेला आहे एकसारखा. तर हा 3 इंचाचा मी गळा घेतलेला होता बोटनेकसारखा. आता पाठीमागचा गळा पण आपण रेडी करून घेऊयात. सेम अशाच पद्धतीनं पॅच लावायचा आहे, पॅच खालच्या बाजूला, आपलं कापड वरच्या बाजूला उलटं टाकून आणि आहे तशी टिप कंटिन्यू करायची आहे. अस्तरच्यापेक्षा असे जे कपड्याचे ड्रेस असतात, म्हणजे ज्यांना अस्तर लावावं लागत नाही, असे ड्रेस खूपच कमी वेळात शिवून होतात बघा. कारण कटिंग पण पटकन होतं, दोन वेगवेगळे अस्तरचा कपडा आणि मेन फॅब्रिक असा आपल्याला कटिंगला पण निम्मा वेळ जातो आणि स्टिचिंगला पण निम्मा वेळ जातो आणि पटकन शिवून होतो. तर इथं मी सेंटर पण काढून घेतला बघा न चुकता, कारण तिथं आपल्या हुकची टीप येणार आहे तर बरोबर सेंटरला आली पाहिजे यासाठी. तर पहिल्यांदा आता जसा गोल गळा आहे तर तो मी पहिल्यांदा टिप करून घेणार आहे बघा इथं, आणि नंतर आपल्याला हुकची जी टीप आहे तर ती देऊन घ्यायची आहे. आणि हुकची टीप देताना पहिल्यांदा कटिंग करून घ्यायचं नाही आहे, तर इथं मी फक्त गोल गळ्याचं कटिंग करून घेते बघा, म्हणजे आपल्याला शिवण्यासाठी बरं जाईल यासाठी. आणि आता पहिल्यांदा टिप मारून घ्यायची व्ही शेपमध्ये. तुम्हाला माहिती आहे हुकासाठी आपण कशी टिप मारतो, अगदी कमी खालच्या पॉईंटला गेल्यानंतर एकच धागा आपल्याला सोडायचा आडवा आणि आहे तशी रिटर्न टिप you टर्नमध्ये घेऊन मारायची आहे. आणि फक्त मध्ये बारीकसा एकदम नाजूकसे छोटे छोटे कट द्यायचे, इकडे तिकडे कपड्याला लागू नये किंवा टिपेला आपल्याला लागू नये याची आपण काळजी घ्यायची. आणि छोटे छोटे कट देऊन घेतले बघा. आणि आता कपडा सगळा सुलटा करायच्या आधी पहिल्यांदा आपली जी आतली कपडा दुमडीला जाणार आहे तर तिथं मी टिप मारून घेते, जशी आपण मगाशी घेतली होती तशी.
तर इथं आपण हात शिलाई फक्त घातली टॉपला धरून की आपली गळ्याची पट्टी छान अशी रेडी होते. बघा टिप्पण मारून झाली. आता सगळा कपडा सुलटा व्यवस्थित करून घ्यायचा. आपले जे हुकचे आपण हे केलं होतं, लूप केले होते, तर ते व्यवस्थित बाहेर काढून घ्यायची त्याची टोकं आणि मग आपली दापटीप छान अशी घ्यायची. बघा, आणि सुई आपली कपड्यामध्येच ठेवून फक्त कपडा पलटून घ्यायचा, म्हणजे छान टीप येते, तिथं धागा सोडला जात नाही. गळ्याचा आकार तुम्ही पाहू शकता, एकदम सिम्पलमध्ये गळा मी ठेवलेला आहे, पण घातल्यानंतर खूपच छान कम्फर्टेबल असं वाटतं. तर शोल्डर पण मी इथं जॉईंट करून घेतला, कारण आपलं जे आतला गळ्याचं अस्तर आहे तर ते मागे पुढे होऊ नये यासाठी व्यवस्थित बसावं. तर आता दोन्ही पार्ट झाले, तर आता आपण काय करणार आहोत, शोल्डर जॉईंट करून घेणार आहोत दोन्ही पार्ट एकदम धरून. तर उलट सुलट कपडा ठेवला बघा आणि डायरेक्ट आता शोल्डर जॉईंट करून घ्यायचं आणि डबल टिप पण देऊन घ्यायची सोबतच. गळ्याच्या बाजूला आपल्याला लॉक करून घ्यावं लागेल. तर अशीच टिप दुसऱ्या पण शोल्डरला मी मारून घेते. बघा इथं या टॉपची शिलाई झाल्यानंतर तुम्ही प्लाझोची म्हणजे आपली जी पॅन्ट आहे यावर कॉर्ड सेटवरची, तर त्याची शिलाई बघायला अजिबात विसरू नका. खूपच सुंदर आणि सोप्या पद्धतीनं मी शिलाई सांगितलेली आहे. 15 मिनिटात ते 10 ते 12 मिनिटात तुमचं जे काही सलवार असेल, किती पण साईजचा असू दे, एक्सेल साईजचा असू दे किंवा लहान साईजचा असू दे, स्मॉल लहान मुलगीचा असू दे, तर तो अगदी घड्याळ लावून तुमचा 10 ते 15 मिनिटात शिवून होणार. इतकी सोपी पद्धत मी तुम्हाला स्टिचिंगची सांगितलेली आहे आणि कटिंगची पण मी तुम्हाला सोपी पद्धत सांगितलेली होती. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल कॉर्ड सेटचं कटिंगचा तर नक्की बघा. मी फक्त काय केलेलं, आपला जो तयार विकतचा कॉर्डसेट असतो तर तो प्रत्येकीकडे एखादा तर असतोच, तर तोच मी घेऊन त्याचीच मापं सेम टू सेम तशी घेऊन डायरेक्ट कटिंग केलेलं होतं. मी जास्त माझं काही मापं वगैरे टाकत बसले नाही. जितका कॉर्डसेटचा माप होतं, टॉपचं असेल किंवा पॅन्टचं असेल, तर ते सेम मी तसंच ठेवून आकार देऊन डायरेक्ट कटिंग करून घेतलेलं होतं, या टॉपचं पण आणि पॅन्टचं पण. तर इथं माझी बाही पण लावून झाली बघा, सेंटरपासून मी पुढच्या बाजूला आणि नंतर मागच्या बाजूला अशी याची पण ब्लाऊजसारखी सेम ह्याची पण बाही लावून घेतली. तर आता दुसरी पण मी बाही लावून घेते बघा. न चुकता पुढचा मुंडा कुठं आहे बघून आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला मुंड्याला पुढचा मुंडा बसवून घ्यायचा आहे. तर थोडंसं तुम्हाला बाहीचं मार्जिन कमी वाटत असेल पण काही हरकत नाही, कारण मी याला टॉपला भरपूर आधीच मार्जिन ठेवलेलं आहे आणि त्यामुळे ते काही शिलाईमध्ये आपल्या निघूनच जाणार आहे.
जवळजवळ 1.5 ते 2 इंच मी मार्जिन आधीच ठेवलं होतं टॉपला. तर बघा दुसरी डबल टिप पण मी देऊन घेतली आणि अशा पद्धतीने आपली बाही पण स्टिच करून झाली. आता आपण काय करायचं आहे तर साईड जे फिटिंग आहे तर ते करून घ्यायचं. पहिला एक नॉर्मली आपण जेवढी टीप घालतो 1 इंचावर तर तेवढी घालून घ्यायची, म्हणजे कटजवळ आपल्याला 1 इंच इतकं मार्जिन आलं पाहिजे कट तयार करण्यासाठी, साईड कट करण्यासाठी. तर तेवढं मार्जिन घेऊन आपण पहिल्यांदा एक टिप साधी मारून घेऊया, नंतर आपण फिटिंग करून घेऊ शकतो. तर कटच्या ठिकाणी मी छोटे छोटे कट देऊन घेतले होते बघा, जेव्हा मी कटिंग करत होते तेव्हाच, तर तिथंच आपला कट आला पाहिजे बरोबर. तर पहिल्यांदा स्टिचिंग चालू करतानाच मी भरपूर टिपा मारून घेतल्या, म्हणजे लॉक करून घेतलं, जेणेकरून जिथं आपला कट आहे तर तो एकदम मजबूत व्हावा, तिथून पुन्हा उसवत वरती येऊ नये यासाठी. कारण एकदा आपण कट मारला की तिथं आपल्याला टिप मारता येत नाही. तर पहिल्यांदाच आपल्याला मजबूत अशा टिपा 4-5 टिपा मारून घ्यायच्या. तर इथं मार्जिन ठेवत ठेवत मी 1 इंचाचं मार्जिन ठेवत आहे तशी टिप मारून घेतली. तर आता तुम्हाला बाहीमध्ये थोडं कमी वाटत असेल पण काही हरकत नाही बघा, कारण मार्जिन भरपूर आहे या ड्रेसला आणि साईज कमी असल्यामुळं बहुतेक घडी 8ची घडी होती आणि मी 10ची घडी ठेवलेली होती कटिंग करताना. तर 8ची घडी म्हणजे 8 चौक 32, 32 इतकी चेस्ट आहे, त्यामुळं काही हरकत नाही. आणखी थोडासा मार्जिन कट करून टाकलं तरी चालेल. तर इथं मी राहिलेलं जे बाहीचं मार्जिन दिसते तुम्हाला तर ते डायरेक्ट कट करून टाकणार आहे बघा. बघा कट करून काढलं आणि आता 2 टिपा माझ्या झाल्या, तशाच आता 2 टिपा मी दुसऱ्या बाजूला देते. पण बाहीकडून स्टिचिंग करत आपल्याला यायचं नाही आहे, कारण आपला कट खालीवर होतो, कारण मुंड्याचा जो आपला बाहीचा आकार असतो तो कमी जास्त असतो. तर दुसऱ्या बाजूला स्टिचिंग करताना बघा ही ट्रिक तुम्ही नक्की वापरा, तुमचा कट अजिबात वाकडा तिकडा होणार नाही किंवा खालवर होणार नाही. तर मी मुंड्यापासून खाली पहिल्यांदा शिलाई घेतली बघा इथं आणि लॉक करून घेते आता इथं. आणि मग आता खालून जी वरती मी शिलाई नेणार आहे तर ती बाहीपर्यंत नेणार आहे. तर दुसऱ्या बाजूला तुम्ही स्टिचिंग करताना ही ट्रिक नक्की वापरा. बाहीकडून तुम्ही जर शिलाई करत येत असाल तर तुमचा 100% कट जो आहे तर तो खालीवर होऊ शकतो, एखादी चून पण पडू शकते मध्ये. तर त्यासाठी पहिल्यांदा मुंड्यापासून खालीपर्यंत शिलाई घ्यायची आणि मग नंतर बाहीचं जॉईंट करून घ्यायचं. तर बघा इथं माझी बाही पण जॉईंट करून झाली. आता आणखी एक टिप मी घेईन आणि बघा एकावरती एक मुंड्याचा जो आहे शिलाई तर ती आली पाहिजे, जेणेकरून आपला कट खालीवर होणार नाही आणि तिरका पण होणार नाही. तर आता आपण डायरेक्ट कटिंग जे कट आहे साईड कट तर त्याचं स्टिचिंग करणार आहोत. तर तुम्हाला दिसलं असेल मी कशी घडी घालून घेतली. पहिल्यांदा पट्टीसारखी घडी घालून घेतली एक स्ट्रेट आणि ती तशीच पकडून व्यवस्थित बारीक टीप देत आलेली आहे बघा, एकदम 0 पॉईंटवर, जसा आपल्या कटला टीप असते तशी. आणि आता तिथं येऊन सुई घातली मी, कपड्यातच ठेवली आणि आहे तशी टीप पुढं यू टर्न मारून कपड्याचा पुन्हा ती टीप खालीपर्यंत घेत आहे.
तर अशा पद्धतीनं जर तुम्ही कट शिवलात तर तुमचा तिरका होणार नाही, चून पडणार नाही. बघा किती स्ट्रेट लाईनमध्ये आलेले आहे दोन्ही कट मी तुम्हाला दाखवते. बघा किती सुंदर छान टिप आलेली आहे. कॉटनचा हा कपडा नाही आहे तरी पण मस्त अशी टिप आलेली आहे. तर हा कपडा टेरिकॉट आपण म्हणतो ना, तर तसा आहे, पूर्ण कॉटन नाही आहे कपडा हा, तरी पण छान असा कट आलेला आहे. तर आता राहिलेला दुमड केला मी आतल्या बाजूला अशा पद्धतीनं आणि दुसरी टीप घेतली. तर एकदम छान नाजूक असा कट आलेला आहे, सुंदर असा. आणि इथं आल्यानंतर बघा मी जो कपडा आहे तर त्याला आपल्याला कट देऊन घ्यावा लागेल. तर तो मी कट मगाशीच देऊन घेतला होता जेव्हा मी स्टिचिंग दुसरी टीप मारणार होते तेव्हाच. तर आता तसंच तिथं बॉक्स टाईप आपण टीप घेतलेली आहे, जशी ड्रेसला असते तशी तुम्ही पाहिली असेल तर तशी बॉक्स टाईप घेतली आणि तिथून यू टर्न करून पुन्हा खालचा कट मी स्टिच करत आलेली आहे. तर एकदा मी नक्की तुम्हाला कट जो असतो आपल्या ड्रेसचा बघा परफेक्ट आलेला आहे, तर तो कसा मारायचा, परफेक्ट पद्धत कोणती, जर तुमचा गोळा होत असेल, त्याला चून पडत असेल, असा वळल्यासारखा होत असेल आतल्या बाजूला किंवा कमी जास्त पण होतो. बघा एक एकदा कट काय होतो, पुढच्या बाजूचा असा उजवीकडे कल्ल्यासारखा आणि मागच्या बाजूचा डावीकडे कल्ल्यासारखा, असा पण कित्येकदा मी ड्रेसचे कट बघितलेले आहेत. तर ते तसे का होतात तर यावरती पण मी एक डिटेल व्हिडिओ घेणार आहे, तर तो लवकरच मी तुमच्यासाठी बनवेन, जेव्हा तयार करीन तेव्हा तुमच्याबरोबर नक्की शेअर करीन. तर बघा कटचा मी मगाशी आपण जशी टीप घेतली तर तशीच टीप घेतलेली आहे. फक्त काय काळजी घ्यायची आहे, आपण हे टीप घेताना अजिबात कपडा ओढून ताणून धरायचा नाही आहे, तसा कपड्याची छान एकदम सिम्पलमध्ये घडी घालायची आहे. ओढून ताणून कपडा धरलात की तुमच्या चुन्या नक्की पडणार कटला. तर इथं राहिलेला जो कपडा आहे तर मगाची जी पहिली टीप होती तर ती महत्त्वाची आहे बघा कट करताना. आता ह्या दुसऱ्या टिपेला एवढा काही प्रॉब्लेम येत नाही, जसं आहे तसा दुमडून आत कपडा आपण टीप घ्यायची असते. तर मी बघा इथं आता बॉक्स टाईप करून घेते, एक छोटीशी टीप देते एक 3-4 टिपामध्ये आणि पुन्हा फिरवून कपडा खालची टीप आपण घ्यायची. तर आपला इथं कट पण पूर्ण होत आला. बघा दोन्हीकडचे कट आपले साईड कट छान असे शिवून झालेले आहेत. आता आपण काय करणार आहोत, खालची जी टीप आहे तर ती करून घेणार आहोत. तर ती करून घ्यायच्या आधी पहिल्यांदा आपल्याला खालवर जर भागा झाला असेल तर तो व्यवस्थित करून घ्यायचा. आणि बघा मगाशी जशी आपण पहिल्यांदा 1 इंचाची मार्जिन धरून टीप मारली तशीच टीप मारायची आणि मग आतली पट्टी दुमडून तिथं एक अर्धा इंचावरती अर्धा इंच किंवा त्यापेक्षा कमी इंचावर आणखी एक टीप देऊन घ्यायची. तर बघा इथं मी दुमड घातली आणि पाव इंचापेक्षा अगदी थोडंसं जास्त अंतर ठेवून दुसरी टीप मारून घेते.
तर किंचितसा गोल असा आकार मी ह्या खालच्या पट्टीला दिलेला होता, तुम्हाला दिसत असेल. साईडला मी जास्त दुमडलेली पट्टी आणि मधल्या बाजूला जरा थोडीशी 1 इंचाला कमी दुमड पकडलेली आहे. अगदी नकळत गोल असा आकार दिलेला आहे खालच्या घेराला. तर आता याच पद्धतीनं आपण दुसऱ्या बाजूचे पण टिप करून घेऊया. ते करायच्या आधी आपल्याला दोन्ही पार्ट लावून बघायचे की कमी जास्त होत नाहीत काय, मागचा आणि पुढचा. तर इथं मी लावून बघत आहे बघा. तर जितकं आहे तर तेवढी दुमड ठेवायची आणि पट्टी करून घ्यायची. तर एकदम सिंपल आणि सोप्या पद्धतीनं टॉपचं स्टिचिंग पण झालेलं आहे अगदी 15 ते 20 मिनिटात. आता आपण करणार आहोत खालचा प्लाझो, जो सिंपल पॅन्ट आहे, बिनचुन्याची पॅन्ट म्हणूया आपण, तर त्याचं स्टिचिंग बघणार आहोत. ते अगदी 10 मिनिटातच तुमचं होऊन जाईल, इतकी सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवणार आहे. कारण आपलं कटिंग जे होतं तेच एकदम सिंपल आणि सोपी पद्धत होती. तर टॉपचा आणि पॅन्टचा व्ह्यू तुम्हाला सगळ्यात लास्टला मी दाखवीनच. तर आता डायरेक्ट आपण पॅन्ट स्टिचिंगला घेऊयात. तर 4 पदर तुम्हाला दिसत असतील. तर पहिल्यांदा उलट सुलट कपडा बघून मी त्यावरती मार्किंग करून घेते, म्हणजे चुकून आपला जो कमी डिझाईनचा कलरचा कपडा आहे तो बाहेर येऊ नये. तर डायरेक्ट आपण खालचा जो घेर आहे पायाचा, पावलाचा जो घेर असतो, तर त्याची डायरेक्ट टिप इथं मी पहिल्यांदा मारून घेते. आणि ही टीप बघा, थोडासा गोल आकार तुम्हाला इथं दिसत असेल. तर आपला जो प्लाझो असतो त्याला नकळत खाली गोल असा आकार असतो बघा, स्ट्रेटमध्ये कधी नसतो प्लाझो. तर थोडासा नकळत गोल असा आकार मी देऊन घेते आणि एकच टीप मारून घेते. तर दुसऱ्या पार्टला पण सेम अशीच टीप मारून घेणार आहे मी. कपडा न चुकता उलट सुलट बघून आपण टीप मारायची आहे. तर बघा इथं दुसरी टीप पण मी मारून घेते, दुसऱ्या बाजूची पण. एकदम सोप्या पद्धतीनं कॉर्ड सेटचं कटिंग आणि स्टिचिंग मी तुम्हाला दाखवलेलं आहे. अगदी आपले एखादा जरी co-ord सेट तुम्हाला कुठेही मिळतो, आपण एखादा तरी घरी विकत आणतोच, तर त्याच कॉर्ड सेटच्या मापावरून आपण कमीत कमी वेळेत कटिंगसुद्धा करू शकतो आणि स्टिचिंगसुद्धा करू शकतो. तर इथं तुम्हाला दिसत असेल मी कशी घडी घातली. तर उलटा जो कपडा आहे तर तो वरती ठेवला आणि फक्त आपली जी नेफा पट्टी असते तर तिथून खालचा आकार मी फक्त स्टिचिंग करत आलेली आहे. आणि तीच पट्टी आणखी एकदा मी डबल टिप घेते बघा तिथंच.
एकदम सोपी पद्धत आहे, फक्त 10च मिनिटात घड्याळ लावून तुमची 10 मिनिटात पॅन्ट नाही झाली तर मला विचारा तुम्ही. तर इथं माझं झालं बघा, स्टिचिंग झालं आणि थोडासा गोलाकार आहे आपल्या प्लाझोला, तर त्यामुळे छोटे छोटे कट आतल्या बाजूनं देऊन घेतले जेणेकरून आपला पॅन्ट गोळा होऊ नये यासाठी. तर आता दुसरा पण पार्ट जो आहे म्हणजे दुसरी बाजू पॅन्टची, तर ती पण मी अशाच पद्धतीनं शिवून घेते बघा. नेफा फक्त वरचा मी सोडला आणि खालची पूर्ण आपली जी पायाचा घोळ असतो तर ती पूर्ण टीप मी घेत आलेली आहे. शेवटी लॉक करायचं आणि आहे तसाच कपडा फिरवून त्यावरती डबल टीप घ्यायची, म्हणजे आपला वेळ पण वाचून जातो आणि आपली तिथून दोरानं कट केलेलं नाही आहे तर त्यामुळे तिथून टीप पण उसवत नाही. ही आपली दोन्ही पार्टची आपली टीप झाली, कट पण देऊन घेतले मी एकदम जवळजवळ आणि अगदी मी अर्धा इंचावरच टीप घेतलेली आहे, जास्त मार्जिनात सोडलेलं नाही आहे. तर आता इथं तुम्हाला दोन्ही पार्ट दिसत असतील तर बघा मी कसे पकडते आणि कसे टीप मारते, म्हणजे आपला सुलट जो कपडा जो आहे तर तो आत राहणार आहे आणि ही अखंड टीप आपली होणार आहे. समोरच्या नेफ्यापासून पाठीमागच्या नेफ्यापर्यंत आपली ही टीप जाणार आहे. तर बघा लॉक केलं मी पहिल्यांदाच, कारण अशा कपड्यामध्ये टीप लवकर उसवते. तर तेवढीच मार्जिन ठेवून, म्हणजे आपण जेवढी आत्ता टिपेला मार्जिन घेतली होती तर तेवढीच मी मार्जिन ठेवली. आपला जो जोड आहे तर तो बरोबर जोडावर जोड आला पाहिजे, म्हणजे मागचा पुढचा आकार खालवर होणार नाही. आणि कुठला पार्ट तुम्ही पुढं करणार, आता दोन्ही पण सेमच आहेत पार्ट, त्यामुळे पुढं नाडी मी तर आता नाडी घालणार आहे या पॅन्टला, तर नाडी कुठल्या बाजूला करणार आहे तर तिथं तुम्ही थोडासा वरती कपडा टिपेपासून सोडायचा. तर आता माझा सोडायचा राहिला आहे तर मी थोडीशी टिप इथं उसवून घेते अगदी 2 इंचापर्यंत, म्हणजे तेवढी आपली आतली जी <clears throat> पट्टी दुमडसाठी जाणार आहे नाडी ओवायसाठी. तर आता इथं मी लॉक करून घेतलं बघा, तुम्हाला दिसलं असेल. लॉक करून घेऊन आणि पुन्हा मी त्यावरती डबल टिप घेत आहे, जी आपण आत्ता टिप घेतलेली त्यावरती. आणि कटिंग जर करताना तुम्ही बघितलं असेल तर मी वरती काठ सोडलेलं होतं बघा, म्हणजे काठाचा कपडा वरती सोडला होता. तर आता इथं आपण जिथं नाडी ओवणार आहोत तर त्यासाठी थोडंसं आपण लूप सोडायचं असतं, तर त्यासाठी थोडीशी पट्टी म्हणूया आपण किंवा दुमड, तर ती मी इथं घालून घेते. छोटीशी दुमड मी घालून घेतली आणि आता बघा अशा पद्धतीनं फक्त आत पट्टी दुमडून आपली पट्टीसुद्धा रेडी होते. कारण काठाची कापड आहे हे, त्यामुळे त्याला दुमड घालायची काही गरज नाही कपड्याला. डायरेक्ट मी आहे तसा काठ आतल्या बाजूला दुमडून टाकला, म्हणजे आपली जी पट्टी आहे नाडी घालायची तर ती पण रेडी झाली. तुम्ही इथं इलॅस्टिकसुद्धा वापरू शकता, एकदम सोप्या पद्धतीनं होतं. तर इलॅस्टिक कसं घालायचं पॅन्टला तर याचा पण व्हिडिओ मी एखाद्या वेळेस तुमच्यासाठी नक्की बनवीन आणि तो तुमच्याबरोबर शेअर पण करीन.
तर इथं डायरेक्ट मी आता आज नाडीच घालणार आहे पॅन्टला. एकदम सोप्या पद्धतीनं पॅन्ट आपण करणार आहोत अगदी 10 मिनिटात. तर पॅन्ट बघा, अगदी बघता बघता आपली पॅन्ट रेडी पण झालेली आहे अगदी 4च टिपांमध्ये. तर किती सोपी पद्धत होती पॅन्टची आणि पॅन्ट आणि टॉप घातल्यानंतर एकदम मस्त असा लुक आलेला आहे. तर लास्टचा मी तुम्हाला टॉप आणि पॅन्ट कशी तयार झाली याचा पण लुक मी आता तुम्हाला दाखवते. तर किती सुंदर आणि छान असं फिटिंग तुम्ही दिसत असेल अगदी 4च टिपात, अगदी जास्त टिपा पण आपल्याला घालावे लागणार नाहीत. कारण आता इथं बघा मी तुम्हाला दाखवते पॅन्टचा लुक आणि टॉपचा लुक. तर फिटिंग मी केलेला आहे टॉपला, पॅन्टला आपल्याला काही फिटिंगची गरज नाही कारण प्लाझो जो असतो तो ढगळाच असतो आणि टॉपला मी फिटिंग केलेलं आहे. तर भरपूर आत कापड धरलेलं तुम्हाला दिसत असेल. तर किती सुंदर असा झालेला आहे लुक. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण करा. पुन्हा भेटू अशाच एका सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत thank you.